सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप10न्यूज दि. 12 मे 2025. Powered by Lalit Tailors. Look good, feel good. Suit, sherwani, jacket बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. साखरवाडी, तालुका फलटण आरोग्य केंद्रात महिलांकडून कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेसाठी घेतले पैसे, ऑपरेशन न करण्याचीही धमकी. साखरवाडी, तालुका फलटण येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेसाठी आलेल्या महिलांकडून वैद्यकीय अधिकाऱ्यांनी 1 ते 3 हजार रुपये घेतल्याचे उघडकीस झाले आहे. या घटनेमुळे संताप व्यक्त होत असून या प्रकरणी संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी जोर धरत आहे. दरम्यान दिनांक 11 मे रोजी 40 महिला या शस्त्रक्रियेसाठी आल्या असता त्यांच्याकडून हे पैसे उकळल्याच्या तक्रारी आहेत. महाराष्ट्र शासन व केंद्र शासनाच्या वतीने शासकीय रुग्णालयांमध्ये गोरगरीब रुग्णांना विविध उपचार, गोळ्या, औषधे व शस्त्रक्रिया मोफत केल्या जातात. त्यानुसार कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करण्यासाठी विविध योजनांची अंमलबजावणी केली जाते. अधिकाधिक नागरिकांनी कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया या शासकीय रुग्णालयात कराव्या यासाठी शासन गावपातळीवर विशेष प्रयत्नशील असते. प्रत्येक गावामध्ये असणाऱ्या आशा सेविका या गावांमध्ये दोन व अधिक अपत्य असणाऱ्या कुटुंबियांचा सर्वे करतात. लोकांची माहिती घेऊन त्यांना शासकीय रुग्णालयात कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करण्याचे फायदे समजावून सांगतात. त्याचाच प्रयोग म्हणून सर्वसामान्य व सधन कुटुंबातील महिलांचा जिल्हा शासकीय रुग्णालयांमध्ये आयोजित कॅम्पमध्ये कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करण्यासाठी कल वाढलेला असतो. शासन सर्वसामान्यांच्या हितासाठी अनेक लोकोपयोगी निर्णय घेत आहे. मात्र अशा अधिकाऱ्यांकडून गोरगरिबांचे जर शोषण करून अडवणूक होत असेल तर गोरगरिबांनी न्याय कुठे मागायचा असा सवाल केला जात आहे. या प्रकारामुळे सर्वसामान्यांचे शोषण होत आहे. त्यामुळे जिल्हा परिषद प्रशासन आणि पालकमंत्र्यांनी संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. स्मार्ट मीटर अन्यायकारक, ग्राहकांनी विरोध दर्शवावा. जागृत ग्राहक राजा संघटनेच्या वीज ग्राहकांना सूचना. वीज वितरण कंपनीच्या वतीने स्मार्ट मीटर बसवण्यासाठीचे काम सुरू झाले आहे. स्मार्ट मीटर बसवणे वीज ग्राहकांच्यावर अन्यायकारक असल्याने त्याला जागृत ग्राहक राजा सामाजिक संघटनेच्या वतीने विरोध दर्शवण्यात आला आहे. या संदर्भात संघटनेच्या वतीने राज्यात जनजागृती सुरू आहे, अशी माहिती जागृत ग्राहक राजा सामाजिक संघटनेचे राज्याध्यक्ष दिलीप पाटील व कराड तालुका अध्यक्ष गजानन गिरी यांनी दिली. बाजारातील वजनमापे तपासणीची गरज. भाजी मंडई तसेच फिरत्या विक्रेत्यांकडून, फळ विक्रेत्यांकडून वजनामध्ये अधिकृत वजनमापांशिवाय दगडफरशीचा आदीचा वापर होत आहे. त्यामुळे मापात तफावत राहण्याची शक्यता निर्माण होत असल्याने या विक्रेत्यांच्या वजनमापाची वारंवार तपासणी व्हावी अशी मागणी सर्वसामान्यांकडून होत आहे. कृष्णानगर, सातारा येथे घरफोडीत 12 लाखांचा ऐवज लंपास. साताऱ्यातील कृष्णानगरमधील बंद घर फोडून चोरट्यांनी 4,90,000 रुपये रोख रक्कम, सोन्याचे 8 तोळे दागिने व इतर वस्तू असा सुमारे 12 लाख रुपयांचा ऐवज लंपास केला आहे. याबाबत ॲडव्होकेट भीमराव बाबुराव फडतरे, राहणार दुरांकुल बंग, कृष्णनगर यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. धोम धरण म्हणजे आओ जाओ घर तुम्हारा, पाटबंधारे खात्याचे दुर्लक्ष, सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. वाई तालुक्यातील पाण्याचा मुख्य स्रोत म्हणून धोम धरणाकडे पाहिले जाते. मात्र या धरणाच्या सुरक्षेकडे पाटबंधारे विभागाने दुर्लक्ष केल्याने धोम धरण म्हणजे आओ जाओ घर तुम्हारा अशी अवस्था झाली आहे. संपूर्ण धरणाची सुरक्षा अवघ्या एका गार्डवर आहे.
तसेच तेथील पदव्यांची वाट लागली असून झाडे झुडपे वाढली आहेत. देखभालीसाठी एकही कर्मचारी नसल्याने धरणाची सुरक्षा रामभरोसे आहे. पोलीस कर्मचारी संख्या कमी असल्याने कारण पुढे करत या ठिकाणी कर्मचारी देण्यास पोलीस प्रशासन चालढकल करत आहे. एक सुरक्षा रक्षकावर पाटबंधारे खात्याने किती विश्वास ठेवावा अशी ही चर्चा आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः लक्ष घालून धरणाच्या सुरक्षेचा प्रश्न मार्गी लावावा अशी या भागातील ग्रामस्थांनी मागणी केली आहे. कराड येथील जुन्या कोयना पुलावर वाहतूक कोंडीची समस्या. कराड येथील जुन्या कोयना पुलावर वारंवार वाहतूक कोंडी होत असल्याचे पाहावयास मिळत आहे. अनेकदा काही दुचाकी तसेच कार चालक पुलावर मध्यभागीच वाहने उभी करतात आणि त्यामुळे अशा वाहन चालकांवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गाच्या सहापदरीकरणाचे काम संथ गतीने सुरू आहे. त्यामुळे कराड व मलकापूर हद्दीत कोल्हापूर नाका परिसरात वाहतूक कोंडी होत असून अपघाताचा धोका सुद्धा निर्माण झाला आहे. अशा परिस्थितीत जुना कोयना पूल कराडकरांसह वाहन चालकांसाठी वरदान ठरत आहे. ब्रिटिशकालीन पूल अरुंद असला तरी एकावेळी दोन वाहने सहजपणे या पुलावरून मार्गक्रमण करू शकतात. मात्र अनेकदा नदीत शिळे अन्न अथवा काही जण पूजेचे साहित्य टाकण्यासाठी पुलावर मध्यभागीच उभे राहतात. यात दुचाकी तसेच चारचाकी वाहन चालकांचा समावेश असून सायंकाळी व सकाळी हे चित्र पाहावयास मिळते. पुलावर मोठी रहदारी असल्याने काही क्षणातच वाहतूक कोंडी होते. जर 3 ते 4 मिनिटे वाहने थांबल्यास पुलावर लांबच लांब वाहनाच्या रांगा लागतात. त्यामुळेच पुलावर अशा प्रकारे वाहने थांबून वाहतूक कोंडीस कारणीभूत ठरणाऱ्या वाहनचालकांवर वाहतूक पोलिसांकडून दंडात्मक कारवाई होणे गरजेचे असल्याचे मत वाहनचालक व्यक्त करत आहेत. ठोमसे तालुका पाटण येथील विहिरीतील पाण्याचा उपसा करण्याच्या सूचना. आरोग्य विभाग सतर्क, पाण्याचे नमुने तपासणीसाठी पाठवले. पाणी पुरवठा करणाऱ्या गाव विहिरीत मृत मासे सापडल्याने ठोमसे तालुका पाटण येथे आरोग्य विभागाने पाहणी करून पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेतले आहेत. तर विहिरीतील दूषित पाणी उपसा करण्याच्या सूचना संबंधितांना करण्यात आल्या आहेत. ठोमसेतील पाणी पुरवठा करणाऱ्या एका विहिरीत मागील आठवड्यात मृत मासे आढळून आले होते. मृत मासे आढळल्याने विहिरीतील पाणी दूषित झाले होते. याबाबतची माहिती मिळताच मल्हारपेठ आरोग्य विभागाने तातडीने सदर विहिरीची पाहणी केली. पाण्यावर मृत मासे तरंगत असल्याचे दिसून येताच विहिरीतील संपूर्ण पाणी उपसा करण्याच्या सूचना ग्रामपंचायतीला दिल्या होत्या. तसेच गावातील प्रत्येक घरामध्ये जाऊन पाण्याची तपासणी केली. पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेण्यात आले आहेत. दरम्यान सदर विहिरीतील पाण्यात TCLचे प्रमाण जास्त झाल्याने मृत मासे झाले असावेत असा प्राथमिक अंदाज आरोग्य विभागाने व्यक्त केला आहे. विजेचा शॉक बसून पळशी तालुका कोरेगाव येथे मुलीचा मृत्यू. पळशी तालुका कोरेगाव येथे शनिवारी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास नळाचे पाणी भरण्यासाठी लावलेली इलेक्ट्रिक मोटर बंद करण्यासाठी गेलेल्या अर्चना सोमनाथ मंडलकर यांना विजेचा शॉक बसला. त्याच दरम्यान त्यांची मुलगी गायत्रीने वीज पुरवठा बंद न करता हातातली वायर ओढल्याने तिला देखील विजेचा शॉक बसला. दोघी गंभीर जखमी झाल्याने कोरेगावच्या उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ नेण्यात आले. मात्र उपचारापूर्वी मुलगी गायत्रीचा मृत्यू झाला. आई अर्चना ही बचावली असून सातारच्या जिल्हा सर्वसाधारण रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. वाई पश्चिम भागात विजेचे धोकादायक खांब, डीपी उघड्या. वाई तालुक्याच्या पश्चिम भागात महावितरणचा ढिसाळ कारभार सुरू आहे. या भागातील अनेक लाईटचे पोल सडलेले, वाकडे झालेले आहेत. त्यामुळे भविष्यात कोणताही मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. याशिवाय अनेक ठिकाणी डीपी उघड्या अवस्थेत असून त्या नागरिकांच्या सुरक्षिततेला धोका निर्माण करत आहेत. वाईचा पश्चिम भाग हा दुर्गम असून या भागात विद्युत पुरवठा सुरळीत असणे आवश्यक आहे. मात्र अनेक दिवसांपासून उन्हाळ्यात वारंवार वीज पुरवठा खंडित होण्याचे प्रमाण वाढले आहे. या भागात अनेक ठिकाणी विद्युत वारा तुटणे, पोलवरून अचानक वीज जाणे, डीपीमध्ये शॉर्टसर्किट होणे अशा घटनांमुळे पश्चिम भागात वीज पुरवठा व्यत्यय होत आहे.
शहरात आजही ढगाळ वातावरण. जिल्ह्यासह सातारा शहरात आज ढगाळ वातावरण राहिले. तापमानाचा पारा 32 ते 35 अंश सेल्सिअस होता. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.